आमदार येऊन कामं इतके करतोय, त्याच्यामुळे त्यांची मानसिकता खराब आहे. त्यांना काय वाटतं फक्त की मतदारसंघाशी काय व्हायचं ते होऊ द्या, माझ्या कुटुंबाचं भलं झालं पाहिजे. माझ्या सूनबाईला मी आता खासदार केलं, मंत्री झाले आहे, आता मुलगी आमदार झाली पाहिजे म्हणून खरी तडफड आहे, म्हणून ती इथे थांबलेली आहे. जरी ते काहीतरी बिल कोणाच्या नावावर फाडताय तरी त्यांना प्रत्यक्षामध्ये इतर कोणत्या राजकीय पक्षामध्ये गेल्यापेक्षा आता इथे थांबून मुलीला मदत करायची आहे. म्हणजे काय, सोयीस्कर पद्धतीमध्ये त्या धूर्तपणे राजकारणाची खेडी खेळून कोणाच्या तरी नावावर बिल फाडायचं आहे. यार तुम्ही जर खऱ्या अर्थाने तुम्ही सांगता नड्डाजींच्या उपस्थितीमध्ये तुम्ही प्रवेश केला तर तुमचा प्रवेश झाला ना, पण परवा तरवा तुम्हीच सांगितलं आता की त्यांनी इथे राष्ट्रवादीचे नगरसेवक ज्या टायमाला उपोषणाला बसले त्यांच्या उपोषणाला येऊन ते राष्ट्रवादीचे दाखवलं. आजही त्यांची मी काल आता एक बाईट पाहिली, त्याच्यात ते म्हणताय की मी राष्ट्रवादीचा प्राथमिक सदस्य आहे. कधी सांगता मी राजीनामा दिला, कधी सांगता मी राष्ट्रवादीचा आहे, कधी सांगता मी परत राष्ट्रवादीत जाईल, कधी सांगता मी भाजपचा आहे. तुमचं जर चित्त ठिकाणावर आहे का, तुम्ही बोलता काय तर? त्याच्यामुळे आता सध्या तुम्हाला घरी बसायची वेळ आहे, शांततेत घरी बसा, तब्येत सांभाळा. चांगला मुक्ताईनगरचा विकास होतो तो अतिशय उघड्या डोळ्याने आनंदाने पहा, कारण मुक्ताईनगरचा मतदारसंघाचा विकास झाला पाहिजे हे प्रत्येक लोकप्रतिनिधी असेल त्याच्या मनामध्ये असतं किंवा त्याच्या मुक्ताईनगरचा मतदारसंघाचा विकास होत असताना आपणही त्याच्यात हातभार लावला पाहिजे असं प्रत्येक मतदारसंघातल्या किंवा त्या गावातल्या राहणाऱ्या माणसालाही वाटतं, लोकप्रतिनिधीला वाटतंय, तसं यांना वाटलं पाहिजे. आता स्वार्थाच्या पलीकडे जाऊन विचार केला पाहिजे. मुलगी लढेल ना, मुलगी लढू द्या, तुम्हाला काय मदत करायची ते करा, पण तुम्ही निष्ठेची गप्पा मारू नका, कारण तुम्ही सगळे लाभाचे पदं घेतले. मी प्रत्यक्ष राजकारणामध्ये तुमच्यासोबत होतो, शिवसेना भाजप म्हणून काम करताना मी शिवसेनेचा तालुका प्रमुख, शिवसेना जिल्हा प्रमुख म्हणून काम केलेलं आहे. कोणतंच लाभाचं पद मला आतापर्यंत मिळालेलं नाही आहे, पण तुम्ही लाभाच्या पदाच्या शिवाय राहिलेले नाही आहे. जेव्हा तुम्ही विरोधी पक्ष नेते होते तेव्हा तुमच्याकडे प्रदेशाध्यक्षपद चालून आलं होतं भाजपाचं, पण तुम्ही सांगितलं माझी तब्येत ठीक नसते म्हणून मी ते करू शकणार नाही, पण तुम्ही विरोधी पक्षनेतेपद सोडलं नाही. इतका अप्पलपोटेपणा तुमच्यात आहे. आता लोकसभेचं इलेक्शन होता बरोबर, लगेच विधानसभेच्या इलेक्शनची तयारी तुम्ही करायला लागले आणि लोकांना सांगता आता इकडे रक्षाताई झाल्या, आता इकडे रोहिणीताई उद्या. तुम्ही जर त्यांची बाईट पाहिली तुम्ही बघा, त्यांनीच त्या बाईटमध्ये म्हटलेलं आहे की ज्या दिवशी माझा प्रवेश झाला त्या दिवशी रोहिणीताई, रक्षाताई, नड्डाजी, अमित शाह ही सगळी मंडळी होती. म्हणजे प्रदेशाध्यक्ष रोहिणीताई बी त्या दिवशी ते साक्षीदार होते, असे त्यांच्याच बाईटमध्ये आहे. तुम्ही ती बाईट व्यवस्थित ऐका, तुम्ही जर ऐकला असेल तुमच्या लक्षात येईल. त्याच्यामुळे तो एक पिक्चर होता, त्या पिक्चरमध्ये अर्जुन सिंग तू भोवरा काय आहे तसं काम झालं आहे आता सध्या. त्याच्यामुळे त्यांच्या विषयाला जास्त सिरियस घेऊ नका, बोलू द्या, जेवढं बोलतील तेवढं ऐकत राहा. आपण.
सरड्यासारखे रंग बदलवत आहेत म्हणून.
कोण चंद्रकांतदादांनी म्हटलं?
चंद्रकांत पाटील, सॉरी.
चंद्रकांत पाटलांना नीतिमत्ता तरी आहे का? आमदार चंद्रकांत पाटील हा पूर्वी शिवसेनेचा अध्यक्ष होता, नंतर निवडणुकीमध्ये अपक्ष उभा राहिला. शरद पवार साहेबांच्या मदतीने त्याने मदत तो निवडून आला. नंतरच्या कालखंडामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे गेला. त्याच्यानंतरच्या कालखंडामध्ये आता माननीय शिंदे साहेबांकडे त्याने प्रवेश केला. नेमक्या किती वेळा कोणाचे साथ नवरे बदलवले तू? कुणाला बोलतो तसा? तुझी नियत आहे, तुझी नीतिमत्ता आहे का? ज्या राष्ट्रवादीच्या बळावर तू निवडून आलो त्यांना टांग मारून तू परत म्हणतो मी उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा आहे, नंतर म्हणतो मी आता शिंदे साहेबांचा आहे. नेमका आहे कुणाचा? सरड्यासारखे रंग तू बदलतो का मी बदलतो? मी तर अजून कुठल्याच पक्षात गेलेलो नाही.
भाऊ, विकास दूध संघाची आज बैठक झालेली आहे. त्याच्यात मंगेश चव्हाण यांनी त्यांच्या भाषणामध्ये म्हटलेलं आहे की आम्ही प्रामाणिकपणे काम करत आहे. गेल्या वेळेस सारख्या ज्या लोकांनी गाडींचे टायर बदलवले, गाडीचे पेट्रोल भरले, त्या पद्धतीने आम्ही चालवलेलं नाही आणि यंदाचं विकास दूध संघ हे फायद्यामध्ये, नफ्यामध्ये आहे.
जिल्हा दूध विकास संघाच्या संदर्भामध्ये माजी खासदार उन्मेष पाटलांनी परवा दिवशी सगळी वस्तुस्थिती स्पष्ट केलेली आहे. त्यामुळे त्याचं उत्तर द्या ना तुम्ही. जर तुम्ही फायद्यामध्ये आहे तर दुधाचा भाव शेतकऱ्यांना का वाढवून देत नाही? जर तुम्ही फायद्यामध्ये आहे तर अनेक घोटाळे जे झालेत असं उन्मेष पाटलांनी आरोप केला, त्याची चौकशी का करत नाही? आज भ्रष्टाचाराच्या पूर्ण वेढ्यामध्ये दूध संघ आहे असं उन्मेष पाटील वारंवार सांगतायत, त्याला उत्तर का देत नाही? त्याला उत्तर आधी द्या, नंतर टायरं बदलवण्यासाठी मी लक्ष्मीपुत्र होतो. माझ्या बापदादे श्रीमंत होते, याच्यासारखे काही भंगार विकणारे नव्हते.